सायकलला पाठीमागं खुर्ची बनवून घेतली आता. <laughs> भाऊला बसवून चला माग भाऊ याच्याला येत ना.
अजून एक पायंडल बसू.
आणि 2 मिनिटात लाईव्ह आलो होतो तर भाऊने ओळखलं मला. हो का, लाईव्ह आलो इंस्टाग्रामला तर ओळखलं. भाऊ कसं काय ओळखलं काय?
अहो तुमचं राव हर हर महादेव सगळ्या ट्रिप बघतो राव आम्ही राव, माहित आहे आमचा मित्र राव तुम्ही, आमचा मित्र तुम्हाला गाठ पडला होता, अपडेट देत होता माहित आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय चाललंय भाऊ? बरं आहे. कुठला आहे तुम्ही?
सांगोला.
सांगोला. ही सांगोला आहे ना आता?
हा, सांगोला.
बरं बरं. तुम्ही आता रात्रीचे 8 वाजले आणि मी पंढरपूरमध्ये या आणि खतरनाकमध्ये पाऊस चालू झाला आणि मी पावसात भिजतोय बघा. आता मला दाखवतो बघा, खतरनाकमध्ये बघा पाऊस चालू आहे. हर मध्ये मित्रांनो, मी MH45 rider, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन क्रेजी व्हिडिओमध्ये. सल्ला आता मी माझ्या घरी आहे आणि तयार झालो, थोडा नॉर्मल तयार झालो. गरिबांचं तयार होणे असंच असतंय आणि गरीब तुमचा निघालेला सध्याला पंढरपूरला कोणाच्या तरी भेटला. तुम्ही टायटल थंबनेल बघून समजून गेला तर की व्हिडिओ कशा बदली असणार आहे. तर सध्याला मी पंढरपूरला निघालो. पंढरपूरला कशामुळे निघालो? कारण की आपल्याला कोणाला तरी भेटायचं आहे. तर कोणाला भेटायचं तुम्हाला थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असणार नाही. आपण निघालोय विनायक दादाला भेटण्यासाठी. तर चला तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे करून जाईल मी कोणाला भेटण्यासाठी निघालो. सध्या माझी गाडी ही नाही आपल्या गाडी आपल्याला ती काढण्याची, कारण ह्या गाडीला तेल लय भरपूर लागतं, तर आपल्याला तेव्हा ती काढण्याची. तर चला गाडी घेऊन या. आहे मी जाऊ का? मला तर लई टेन्शन येतं असं बघितलं का नाही मला इतकं टेन्शन. तुम्हाला काय सांगायचं, असं बघितलं नाही बसलेलं एद्र्यावर नाही वेगळं, तिच्या कानात काय नाही नाकात काय नाही, असं मला टेन्शन तर खूप जास्त. मला बी वाटतं मी पण आयुष्यात काय काय ना काय करावं, पण काय करा शकतो, काही करू शकत नाही. सोशल मीडिया इंस्टाग्राम पैसे देत नाही, फेसबुकचा प्रॉब्लेम होऊन बस, फेसबुकचा प्रॉब्लेम झाला आहे, इंस्टाग्राम ही पैसे देत नाही आणि यूट्यूबची कमाई तर काहीच येत नाही. तर इतकं टेन्शन येतं, इतकं मेहनत करतो नाही तरी काहीच उपयोग नाही. मला असं वाटतं नाही काहीतरी करावं असं वाटतंय, लग मोठं काहीतरी करावं, पण त्यात जाऊन आपण फेसबुकचा प्रॉब्लेम पाडून जाऊन आधी. तर चला लवकर लवकर आता आपण आवरूया आणि निघूया आपण पंढरपूर देश ना. त्याआधी आपण टेमूर जाते, आपल्याला विशाल भाऊला भेटायचं आहे. चला. हे माझ्या घराकडे रस्ता काय माहिती कधी नीट व्हायचा जाते, इतका खराब रस्ता झालाय का नाही, धडा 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 गाड्या वाजतात या बाग. आणि हे असलं खडं पडलं तर ह्याला चारी काढून द्यावं तर काय अवघड आहे. तुम्हाला सांगतो, मी आपल्या <laughs> मी घरापासून निघलो होतो तेव्हा विशाल भाऊचा फोन आलता मला.
अयो, मला हसू द्या की अजून.
मी काय म्हणलं, म्हणलं येईल 6 मिनिटामध्ये. मग भाऊनं चॅलेंज लावलं, एकच मिनिट फक्त बाकी होता. एक मिनिट जर फेल झाला असतं ना तर नाण्यामध्ये 120 रुपयाचा फटका बसला असता. <laughs> पण पोचलो, आलो का नाही.
असू द्या.
शब्दाचा लय पक्का माणूस आहे, शिवाला होतो.
आला एक नंबर. मी म्हणलं आज कोणाला तर टाकलं, पण भाऊनेच मला टाकलं आज.
भारी वाटतंय. काय चाललंय मग?
होय.
बऱ्याच दिवसात ना भाऊला भेटतोय ना, म्हणलं तरी 10-15 दिवसांना भेटत ना, 10-12 10 दिवसात ना भेटतोय आज भाऊला, लय भारी वाटतंय.
बघा की मग. होय, 10 दिवस तर 100% झाले.
या आलो या, मी जरा निघालोय पंढरपूरला, मग म्हणलं भाऊला भेटून जावा म्हणलं. भाऊचा शॉप आहे बघायचं. भाऊ कसं काय चाललंय? बरं आहे का?
एक नंबर, 2-3 गाड्या आहेत पेंडिंगला चालू आहे.
एकदम मस्त. भाऊचं कामाचं क्वालिटीचं नादच नाही करायचं, त्यामुळं गाड्यांचं काय नाद नाही करायचं.
विषयच नाही.
आकडा असला एकदम खतरनाक.
<laughs>
मग चालतं, चला असू द्या.
ओके.
तर बरं आता गार कधी आहे मला?
हे काय लगेच आता चॅलेंज हारलोय म्हणल्यावर मी सांगणार लगेच.
लगेच आहे ना? हा. चला असू द्या, एकदम भारी वाटतंय. जेवणात असते एक तरी दोस्त असाय पाहिजे ना आपल्या. भाऊ बरोबर आहे ना?
एक नंबर, बरोबर बोलला भाऊ.
बरं चालतंय, चला चला.
चला जाऊ आपण आता.
जसं हॉटेलवर आलो ना, जसं हे का समोर हॉटेल आहे, हॉटेलवर आलो या आणि तिथे आपला फॉलोवर भेटला, तर समजी फोटो काढण्यामध्ये बिझी आहे. कसं वाटतंय भाऊ?
एक नंबर.
एकदम भारी वाटतंय ना? ओके, तर सध्याला मला तुम्हाला दाखवायचं आहे सध्याला <laughs> भाऊ.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव मित्रांनो.
जय मा हर हर महादेव. सध्याला बघता हे का दोघं पण आम्ही व्हेज खातो या. मग इथं काय म्हणते मांसाहार मिळतंय, पण सध्या भाऊ माया म्हणलं तर तुम्ही काय खाता? म्हणलं मी पूर्णपणे शाकाहारी आहे. तर भाऊनं शाकाहारी आपल्यासाठी घेतलेलं आहे.
शाकाहारी मी पण घेतलं यांच्यासाठी.
तर जे आपलं काम होतं ना ते आपलं भाऊने एकदम फायनली सिलेक्ट केलं, एकदम बरोबर झालेलं आहे. आणि इतकं खुश झालो का नाही मी, कारण की हे माझा फेसबुकचा जे प्रॉब्लेम होता का नाही, हे बरं म्हणजे एक जसं मी फेसबुक बघितलं तसं माझ्या संग प्रॉब्लेम होता. आणि भाऊ पैसे आलो, भाऊनं 20 मिनिटामध्ये गेलं. तर भाऊ खरंच मनापासून अभिनंदन, धन्यवाद.
तर मला पण भारी वाटलं. तुम्ही राव किती कष्ट करताय राव, आमचं काय नाव, तुम्ही एवढ्या लांब सायकलीवर राव काय म्हणत असली, काय म्हणत काय असेल.
नाही आमची आम्हाला माहिती आहे.
तर मित्रांनो खरंच माणसाला काय वाटतं माहिती आहे का, व्हिडिओ काढणं एक साधं म्हणजे एक नॉर्मल आहे, त्याच्या मागचं कष्ट जे आहे, आता ही दिवस रात्र मेहनत करत सायकल चालवणं म्हणजे काही जोक नाही. आपण मोटरसायकलीवर जर 100 किलोमीटर जायचं म्हणलं तरी काय रडकोंडीला तो रस्ता खराब असल्यावर, पण यांनी तर
28,500.
28,500 कुठं आहे, आणि कौतुक करेल तेवढं यांचं कमीच आहे. त्यामुळं म्हणलं आज
काय करणार, सायकलला पाठीमागं खुर्ची बनवून घेतली आता. भावला बसवून चला माग, भाव याच्याला येत ना
अजून एक पायंडल बसू म्हणजे मागणं जाऊ,
डबल डबल पाहिजे सायकल. असा योग आला तुम्ही बघताय. त्यातला माझ्या मागे लई धावपळ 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 होती, तरी पण मग माझा फेसबुकचा प्रॉब्लेम झाला. मग भाऊशिवाय पर्याय नव्हता, भाऊकडे आलो मस्त मध्ये माझं काम झालेलं आहे आणि खरंच लय जास्त भारी वाटतंय. पण भाऊ नक्की झालंय ना?
पण नक्की झालंय नक्की, म्हणजे पुढल्या महिन्यात यांचा रिझल्ट कळणार आपल्याला.
झालं
तर तिथं सक्सेसफुल म्हणून तर आपल्याला दाखवलंय, पण 101% मित्रांनो काम सक्सेस झालंय. तर आणि नवीन कोण आज चालेल मी पण ती सांगतो तुम्हाला, एन्जॉय करा लाईफ, आनंद जागा जसं भाऊ जगतात तसं, कारण का आयुष्य एकदाच आहे, कधी मरल कधी सांगता येत नाही.
नाही? तर मग ते मला मला सांगा, केदारनाथमध्ये गेलता कसं वाटलं तिकडे गेल्यावर?
जो हो सुकून स्वर्ग हो, फिलिंग ढगातच होती. आणि भावानं मला केदारनाथमध्ये टेंभुर्णीमध्ये बसून सहकार्य केलं. तिथे एक महाराष्ट्रीयन हॉटेल होतं, तिथं आमचा मुक्काम बिक्काम आम्ही तिथं केला, एकदम सहकार्य तिथल्या माणसाने केलं, जेवण वगैरे मस्त दिलं. त्यात गणेश भाऊंचं नाव सांगितलं आपण, जास्त काय आम्हाला ओळखलं नव्हतं त्यांनी, पण गणेश भाऊंचं नाव सांगितल्यानंतर आमचं सहकार्य एकदम भारी झालं. तिथं राहायला रूम वगैरे म्हणजे डिस्काउंटमध्ये दिला, इतकं एकदम मस्त डिस्काउंट दिला. तर तुम्हाला सुद्धा जायचं असेल तर तिथं महाराष्ट्र हॉटेलमध्ये जेवायचं जावा मित्रांनो, क्वालिटी विषय टॉपचा राहतोय.
ओके,
महाराष्ट्रामधलं जेवण खायचं असेल तर खायचं तिकडं. आणि केदारनाथचा विषय हटके आहे हो, <laughs>
विषय टॉपचा,
टॉपचा यावाच लागतंय.
हॉटेल रेस्टार. चला करू जेवण, एकदम मस्त जेवण आहे.
दर जेवण कसं आहे बघूया.
चला बघू कसं काय ते.
शूटिंग चालू आहे तीच माहित नाही दोस्तांनो, मी उगाच येड्यावर धरलंय हातात. असू द्या, पहिल्यांदा हातात मोबाईल काय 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 म्हणते कॅमेरा कसला गोप्रो,
कॅमेरा गोप्रो
गोप्रो गोप्रो.
आता ही उलटाच पकडलाय मी हो का. तर मित्रांनो पहिल्यांदा पकडलाय कॅमेरा हातात गोप्रोचा आणि जेवण करायला लागलोय. आता माझी इच्छा घ्यायची झाली, उद्याच घेतो. विषय टॉपचा, क्वालिटी क्वांटिटी उद्या विषय टॉपचा घेऊ का?
दाबून नाही समजा गोष्टी.
कॅमेरा लो क्या लेने का क्या तू बोल खाली.
तेरी भैंस बेचनी
पण करून घेऊ. भाऊचं पण जेवण चालू आहे मस्तपैकी.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर आहे. बघा बघा पंप आलतो सीएनजी टाकायला. कसं काय ओळखलं काय?
अहो तुमचं राव हर हर महादेव सगळ्या ट्रिप बघतो राव आम्ही राव, माहित आहे आमचा मित्र राव तुम्ही, आमचा मित्र तुम्हाला गाठ पडला होता, अपडेट देत होता, माहित आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय चाललंय भाऊ? बरं आहे. कुठला आहे तुम्ही?
सांगोला.
सांगोला. ही सांगोला आहे ना आता?
हा सांगोला.
बरं बरं. तुम्ही सांगोल्याला समधी. तर एकदम भारी वाटतं या आपल्या जीवाची जीवलग समधी माणसं भेटले म्हणून लय भारी वाटतं. आणि खास आपली मराठी माणसं भेटले तर लय भारी वाटतं. जसं आपण बाहेर देशामध्ये फिरतो तेव्हा आपल्याला कुठला मराठी माणूस महिना महिनाभर दोन दोन महिना बघायला भेटत नाही. पण हिथं आपल्या मराठी माणसांना एकामेकाला जर मान सन्मान दिला तर मग ती गोष्ट मग डबल खुशी होती त्यातमध्ये. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे बरोबर.
भारी वाटलं ना भेटून?
एक नंबर वाटलं भाऊ.
आमच्या भावाबद्दल काय सांगा?
तुमचं काय भाऊ, हे भाऊ आमच्या ओळखी जवळचे आहेत, त्यामुळे काय भाऊ हॉटेल आहे.
नमस्कार मित्रांनो, काय सीएनजी भरायला आलोय आता. काय भरायला? सीएनजी.
सीएनजी भरायचं काय माहिती, ते सासरवाडीला जायला 1 तास आणि सीएनजी भराय 5 तास तसं काम झालं. बरं तो सीएनजी आता आलोय सीएनजी भरायला, भारी वाटतं या.
विषय तसा झालाय.
6 वाजून गेले इथं थांबलोय आम्ही. समधी मंडळी भेटली आपल्याला, भारी वाटतं समध्यांना भेटून बोलून एकदम भारी वाटतं या. भारी वाटलं ना?
एक नंबर वाटलं भाऊ.
चला बोला हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर का आता रात्रीचे 8 वाजले आणि मी पंढरपूरमध्ये या आणि खतरनाकमध्ये पाऊस चालू झाला. मी पावसात भिजतोय बघा. आता मला दाखवतो बघा खतरनाकमध्ये बघा पाऊस चालू या. ब्रिज खाली निवार पाणी जमलेलं आहे. हे ब्रिज आहे, इथनं सरळ करकमरात जातो आणि मंदिराकडे आतून जातो. ही चौकाला ते ओळखत असेल. या चौकाचं मला नाव माहित नाही, कमेंट करून सांगा चौकाचं या नाव काय आहे ते. ईशाल भाऊनं मला दुसरी गाडी दिली ती याला. ईशाल भाऊ मला दुसरी गाडी घेऊन जा, कारण की तुझी गाडी आहे ना, तुझी गाडी तुला पावसामध्ये ताप करण. बरोबर त्यांचं म्हणणं बरोबर झालं आणि मी बरोबर त्यांची गाडी आणली स्प्लेंडर नवीन खट. पाऊस वाढला आणि गाडी नीट चालते. तर चला जाऊ आता आपण पण दमन दमन जाऊ, पाऊस लय चालू या. ओके, तर आता इथनं आपल्याला लेफ्टला जायचं या. ही सरळ पंढरपूरमध्ये जातो आणि इकडे करकंब टेंभुर्णीला. आपण लग टेंभुर्णी फट्या, ह्याला टेंभुर्णी फटा असं म्हणलं जातं बघा. बघा आले पूर्ण गाड्या. पाऊस असल्यामुळे का नाही एकदम दमायला लागतंय आणि कॉन्क्रीटचा रस्ता, आता कॉन्क्रीट रस्ता लागलाय. गाडी कावा घसरून पडेल कळणार पण नाही, हाताखालनं कावा गाडी निसटून गेली हेच कळणार नाही. मग बाबा जमिनीवर गाडी पांदीमध्ये असं काम होतं मग नंतर ना बाबा. पुणे 203, मुंबई 330 67 किलोमीटर. ओके ओके, तर फायनली मी घरी आलोय. रात्रीच्या वाजत आहे 9:30. बाहेरचा फटा पडला बघितला कसं काय पडला कोणास.
पडलाय.
आमच्या शेवग्याचा फटाच मोडला, तुम्हाला दाखवतो मी.
आता आता आल्यावर काय गरज आहे का सांगण्यावर?
अगं आपलं ब्लॉगिंग आहे आणि ब्लॉगिंगमध्ये समजा गोष्टी दाखवल्या जातात. ही गाडी ही लाग ना मग आता उशीर होणारच की काय यार एवढं हा उशीर होतो.
आपण 11 वाजता कवा गेलता घरनं?
समजा फेसबुकचं क्लिअर केलं ना. ही बाय हो का, ही बाय हो का, समजा फटा तुटून खाली पडला हो का. लय भारी होता सावलीला, लय भारी फटा होता. कसं काय तुटला कोण असतो ह्याच्या खाली नशीब खटाव कोण बसलं होतं रात्रीच्याला तुटला फका. इथनं तुटला फटा हो का. लय भारी झाड होतं एक त्या इथनं तुटला, आता रात्रीच्याला एक इथनं तुटला. वाईट झालेलं आहे. सावलीला एवढे एकच झाड होतं आमच्या घरापाशी, ते पण तुटलं. वाईट वाटतं जेव्हा जेव्हा असं होतं ना तेव्हा तेव्हा लय वाईट वाटतं, कारण गावात सावली ना.
काय झालं त्याला?
झालं क्लिअर. अब पैसा ही पैसा होगा. बाकीची ही गाडी घेऊन गेलो टेंभुर्णीपर्यंत, टेंभुर्णी नंतर ना दुसरी गाडी गेलो. तर भावांनो, आता मी तुम्हाला थोडं सायकलीबद्दल सांगतो. आपली सायकल जे का नाही ते आपली सायकल अजून काय गेलेलं नाही. सायकल आता येणाऱ्या शनिवारी घालवायचा प्लॅन आहे त्यांचा. तर म्हणजे येणाऱ्या शनिवारी तुमची सायकल घालवतो. तर अजून 5 ते 6 दिवस टायमिंग आहे, म्हणजे अजून 6 दिवस टायमिंग आपली इथनं सायकल घालायला. तर आपण पण 6 दिवसानंतर ना आपल्या पुढल्या जर्नीला निघतोय. सायकल पुढल्या 6 तारखेला हलते, म्हणजे येणाऱ्या अजून 6 दिवसानंतर सायकल हलते या. मग पुढल्या राईडला आपण निघणार आहे लवकरात लवकर. तवर मी हातपाय तोंड धुवून घेतो की बाबा पायाचा हाल आहे हो.
तिकडं धू बॅलर मधलं पाणी घेऊ.
डेंजर आहे एकदम. हे बा पाय बाई काय झालं या गाडीवर गाडीवर एकदम खतरा.
बरं तुला ते होय रे. तुला किली आहे गाडीला जीवन वर जातो ना.
हा. आता भूकच नाही मला तर.
मग नसलं जेवायचं नको जीव मग.
चालतंय, मला तर भूक नाही. बरं भावांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ? तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनल करून टाका सबस्क्राईब. भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव.